नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे वाल पापडीची भाजी. इथे मी पाव किलो वाल पापडी घेतलेली आहे. ही छान निवडून घेतलेली आहे, त्याचे धागे काढून टाकलेले आहेत आणि ही सुरीने न चिरता हाताने अशा प्रकारे तोडून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसेच या भाजीकरता मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तीन लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. इथे कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं, हळद आणि हिंग घातलेलं आहे. ते छान तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक साधारण एखाद दोन मिनटं हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये वाल पापडी घालायची आहे आणि तीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यात मी एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने जिरे पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी साधारण एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर याच्यावर मी झाकण ठेवून हे दोन ते तीन मिनटं याला एक छान वाफ आणून दिलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी दोन चमचे दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घातलेला आहे आणि परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला एक मोठी वाफ आणून दिलेली आहे आणि आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. परत एकदा हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आपली वाल पापडीची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. चवीला अप्रतिम लागणारी, बनवायला अतिशय सोपी अशी ही वाल पापडीची भाजी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.